नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉपर मेजरमेंट घेऊन पिझ्झा सॉस कसा बनवायचा आहे हे तुम्हाला शिकवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व इन्ग्रेडियंटचे अचूक प्रमाण दिलेले आहे. ते अचूक प्रमाण वापरून तुम्ही पण असा पिझ्झा सॉस घरी बनवू शकता. एकदम बाहेरून आणलेल्या पिझ्झा सॉससारखा लागतो. चला तर मग या पिझ्झा सॉस बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी येथे 250 ग्रॅम टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो हे आपल्याला लाल कलरचेच घ्यायचे आहे. नंतर मी चिरलेला कांदा 120 ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 60 ग्रॅम तेल घेतले आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 20 ग्रॅम बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. सर्व इन्ग्रेडियंट मी मेजर करूनच घेतले आहे. तुम्ही पण पिझ्झा सॉस बनवताना या सर्व गोष्टी मोजूनच घ्यायच्या आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 2 ग्रॅम लाल मिर्च पावडर घेतली आहे. त्यानंतर मी येथे व्हाईट पेपर पावडर 2 ग्रॅम घेतले आहे. ही पावडर तुम्हाला जवळच्या किराणा माल दुकानामध्ये पण भेटू शकते. यानंतर मी 2 ग्रॅम ब्लॅक पेपर पावडर पण घेतली आहे. त्यानंतर मी 3 ग्रॅम मीठ घेतले आहे. त्यानंतर या ठिकाणी 10 ग्रॅम साखर घेतली आहे. त्यानंतर मी टोमॅटो सॉस 20 ग्रॅम घेतला आहे. त्यानंतर शेवटी मी 1 ग्रॅम पिझ्झा सीजनिंग घेतले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी टोमॅटोच्या वरील बाजूस चाकूच्या साहाय्याने लाईन केले आहे. हे टोमॅटो आपल्याला चांगले पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. आता या पातेल्यामध्ये मी पाणी टाकत आहे. आता हे पातेले मी गॅसवर उकळण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत या टोमॅटोवरची साल वर निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे टोमॅटो चांगले उकळून घ्यायचे आहे. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिले असाल मी सर्व गोष्टी हे मेजरमेंट करूनच घेतो. याचे कारण काय आहे, कारण की आपल्या पदार्थाची ही चव ही कायम एकसारखी राहावी यासाठी मी सर्व गोष्टी मोजून घेत असतो. या ठिकाणी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. तुम्ही एखादा ब्रँडचा पिझ्झा एखाद्या आउटलेटला जर खात असेल आणि तोच ब्रँडचा पिझ्झा दुसऱ्या आउटलेटला जर तुम्ही खाल्ला असेल तर तुम्हाला एकसारखी चव जाणवते. ती का, तर ते सर्व गोष्टी मेजरमेंट करून घेतल्यामुळे ते चव एकसारखी लागते. आणि जर तुम्ही अंदाजे सर्व मटेरियल घेत असाल तर तुमची चव ही पदार्थाची वारंवार बदलत राहणार. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता इथे टोमॅटो चांगले उकळून झालेले आहे आणि त्याची सालं पण असे थोडी थोडी बाहेर निघालेले आहे. या ठिकाणी मी आता गॅस बंद केलेला आहे. आता हे टोमॅटो मी थंड होण्यासाठी ठेवले आहे. आता हे टोमॅटो थंड झाल्यानंतर मी त्या टोमॅटोवरची साल काढून घेणार आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता या टोमॅटोवरची मी साल काढून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता खूप इझिली टोमॅटोवरची साल निघत आहे. याचा अर्थ तुमचे टोमॅटो चांगले उकळून निघालेले आहे. आता हे टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान अशी टोमॅटो प्युरी तयार झाली आहे. आता यानंतर मी एका पॅनमध्ये तेल टाकले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर या ठिकाणी मी चॉप लसूण टाकला आहे. आता हा लसूण चांगला गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता लसूणचा कलर हळूहळू चेंज होत चालले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लसूणला चांगला गोल्डन कलर आला आहे. आता त्यामध्ये मी चिरलेला कांदा टाकलेला आहे. या ठिकाणी आता आपल्याला हा कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हळूहळू कांद्याचा कलर हा चेंज होत चाललेला आहे. आपल्याला इथे कांदा चांगलाच परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे कांदा चांगला परतून झालेला आहे. आता या कांद्यामध्ये आपल्याला आपण जी टोमॅटो प्युरी बनवली होती ती टाकायची आहे. या ठिकाणी मी या कांद्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकलेली आहे. आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि चांगले शिजून पण घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे सर्व मिश्रण मी चांगले मिक्स करून घेत आहे. आता या मिश्रणामध्ये जे काही इन्ग्रेडियंट राहिले आहे ते सर्व इन्ग्रेडियंट हळूहळू टाकायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. त्यानंतर मी ब्लॅक पेपर पावडर टाकत आहे. नंतर मी व्हाईट पेपर पावडर टाकली आहे. त्यानंतर मी साखर टाकली आहे. साखरमुळे तुमच्या प्रोडक्टची टेस्ट ही एनहान्स होते, त्यामुळे नेहमी कोणताही प्रोडक्ट बनवताना साखर टाकायची आहे. या ठिकाणी मी मीठ टाकले आहे. त्यानंतर मी पिझ्झा सीजनिंग टाकले आहे आणि सर्वात शेवटी मी टोमॅटो सॉस टाकत आहे.
हे मिश्रण चांगले मिक्स करून शिजून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे सर्व मिश्रण मी चांगले मिक्स करून घेत आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुमचा गॅसचा फ्लेम हा मीडियम पाहिजे जेव्हा तुम्ही हे मिश्रण मिक्स करत असाल. येथे तुम्ही पाहू शकता या टोमॅटो सॉसला खूप छान असा रंग आलेला आहे. हा पिझ्झा सॉस लहान मुलांना तर खूप आवडतो. हा सॉस तुम्ही चपातीला किंवा ब्रेडला लावून तुमच्या मुलांना देऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा सॉस चांगला शिजत आलेला आहे. जवळजवळ 10 ते 15 मिनिटं हा सॉस शिजण्यासाठी लागतो. मी गॅसचा फ्लेम हा लोच ठेवला आहे. तुम्ही आज हा पूर्ण व्हिडिओ पाहून नक्की घरी छान असा पिझ्झा सॉस बनवा. अशा प्रकारे आजचा पिझ्झा सॉस हा आपला चांगला शिजत आलेला आहे. आता हा पिझ्झा सॉस मी थंड होण्यासाठी ठेवला आहे. त्यासाठी मी आता गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. पिझ्झा सॉस थंड झाल्यानंतर मी त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला पिझ्झा सॉस थंड झालेला आहे. आता मी तो मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक पेस्ट केल्यामुळे सर्व इन्ग्रेडियंट चांगले मिक्स होतात, यामुळे पिझ्झा सॉसची चांगली टेस्ट लागते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे आपला पिझ्झा सॉस रेडी झालेला आहे. आता हा पिझ्झा सॉस मी एका काचेच्या बाउलमध्ये टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पिझ्झा सॉसला खूप छान असा रंग आलेला आहे. हा पिझ्झा सॉस तुम्ही आज घरी बनवून नक्की कसा लागला ते मला सांगा. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये विचारू शकता, त्या शंकेचे मी जरूर नक्की उत्तर देईल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.